हाय नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? बरे आहेत का? आता रात्रीच्या वेळी आमची जेवण वगैरे झाली ती सगळ्यांची, आणि पूजा घेते यश दर्शनचा अभ्यास घेते.
सरळ डोळा जाईल.
ते पोरांची टेस्ट आहे, टेस्ट आहे उद्या यश दर्शनची.
का तर पेपर आहे, पेपर टेस्ट नाही.
पेपर टेस्ट नाही.
होय <laughs> दादा, पेपर आणि टेस्ट एकच झाली.
बसा खाली,
आणि दर्शन उघडा होता म्हणून जाऊन हातानच बघा दादाचा शर्ट घातलाय मोठा ढगळा.
थंड वाजत नाही उलट. बस.
वा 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 वा, मस्त मस्त. मग पूजा
आणि भाऊ आहे आमचा.
अहो
काय चालू आहे तुझं?
माझं चालू आहे अभ्यास पोरांचा घ्यायला.
होय बर बर. आणि दर्शू तुझं काय चालू आहे?
माझा काय नाही, शर्ट घालून बसला असा.
हां होय, अभ्यास कराय.
लय ढगळा.
आता काय करावं लागतं माहिती आहे का मंडळी? वाद करता का तुम्ही दोघं?
नाही.
Good boys. Test असली ना की पोरांना काय करावं लागतो, प्रत्येक विषयाचं थोडं थोडं लिहून द्यावं लागतं.
सरळ
ते
सरळ दर्शन
काय पुसतं का पुसला का माझा दर्शन?
गंध
पुसकाटला असेल हो.
चांगला होता काय तो, घाण दिसत होता म्हणून आता घाण दिसतंय बघ. कपाळाला काय तर लागतं, माझ्या सवय आहे मला तसं. बघा दर्शन गण पुसला माझा, का तर घाण दिसतंय म्हणून, पांढरा गंध होता.
हम्म, हम्म.
पूजा बोल की काहीतरी दोन मिनिटं.
इथे बघून लिहायचं. द्यायला लागले अभ्यास पोरांना लिहून.
होय बर.
हा,
माझा आहे.
यश यश ये दादा,
इंग्लिशची इंग्लिशची टेस्ट आहे म्हणून सांगितलं.
आ
बेस्ट ऑफ लक हा उद्याच्या टेस्टसाठी.
दादा तुझा दप्तर घे बरं.
हा बेस्ट ऑफ लक.
दप्तर दप्तर घेऊन येऊ का?
हम्म. हा,
हां
हाय की इथं?
कुठं आहे?
आणले ते काय आणले.
हो.
बरं चला, मी तुम्हाला उगा डिस्टर्ब करतोय.
खातो का मासा?
तुम्ही घ्या टेस्टची तयारी करा.
होय.
निघतोय आणि उशीर जरी झाला तरी मला कार्यक्रमाला जायचंय आता, म्हणून मी निघणार आहे. पण जाता जाता म्हटलं जर आपल्या फॅमिलीशी थोडं बोलून जावं.
हम्म हम्म.
चला मग बाय दादा, दर्शू बाय.
Bye bye.